नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 340, 5 डिसेंबर. वैश्वानर. वैश्वानर हे एक विलक्षण अलौकिक अवतार आहे. हा एका पूर्ण पुरुषाचा अवतार आहे. हा एका महान हटयोग्याचा अवतार आहे. हा एक मानवपुत्राचा अवतार आहे. अवतार प्राप्तीसाठी प्रथम त्या ताकदीची माता अवतरित व्हायला हवी, मग ती आपलीच कन्या का असू नये असा विचार त्यांचे मातामह, श्रीजींचे मातामह भाऊसाहेब शिंगवेकरांनी केला आणि त्या प्रेरणेतून त्यांनी गायत्री पुरश्चरण केले. गायत्री मातेच्या प्रसन्नतेतून सोनामातांचा जन्म झाला. त्यांच्या गर्भातून आयोनी संभवा श्रीजी 16 मे 1918ला प्रगटले. अक्कलकोटच्या स्वामी स्थापित गादीवर ते 1938ला ऐन विशी युवन म्हणजे युवकावस्थेत असताना विराजमान झाले. स्वामी प्रेरणेने स्वामी गादीचा मान सन्मान प्रतिष्ठा जपत साता समुद्रापार त्यांनी नेत उत्तुंगतेच्या शिखरावर नेण्याचे बहुमोल कार्य श्रीजींनी केले. पूर्वापार मठात येणारे भक्त तर येतच होते, जोडीला नूतन अभ्यागत देशविदेशातून येणाऱ्या भक्तगणांची संख्या भरमसाठ वाढली होती. स्वशरीराचा उल्लेख करताना ते म्हणत, हे कर्मशरीर नाही तर कार्यशरीर आहे, म्हणजे विशिष्ट कार्य करायला आलेले, प्रारब्ध भोगायला आलेले नाही. एकदा त्यांनी आपला जीवन उद्देश विशद केला. समस्त भूमंडल पर सत्य धर्म का, सत्य सनातन धर्म की पुनः प्रतिष्ठा होकर सुख समृद्धि शांति का साम्राज्य प्रस्थापित हो एवं अशेष प्राणीमात्र का कल्याण होवे, यही हमारी कामना है और यही हमारा जीवन उद्देश है. त्यांनी एकदा सपरिवार महाबळेश्वरला जाताना प्रतापगडची भेट ठरवली. तिथे पायथ्याशी एक मिनिट, सॉरी, त्यांनी एका पत्राद्वारे सांगितले की एका विशिष्ट कार्यासाठी निर्माण झालेल्या या शरीराद्वारे ईश्वर नियोजित कार्य होणार आहे. कार्यक्षेत्र पण नियोजित केले आहे. भव्य व्यापक काम केलेला हा देह मात्र छोटासा मध्यम उंचीचा, सुवर्णाप्रमाणे चकाकता गोरावर्ण, स्वच्छ आणि नितळ काळे भोर डोळे, शांत गंभीर मुद्रा, हृदयाचा ठाव घेणारी भेदक दृष्टी आणि तरीही हास्याची एक लकेर चेहऱ्यावर विलसत असायची. कोणत्याही वेळी ते नुकतेच स्नान करून आल्यासारखे शुद्ध आणि पवित्र वाटत. चरण दर्शनाच्या वेळी तर तो स्पर्श लोण्यासारखा मऊ मुलायम जाणवे. इतकी मृदू शरीरयष्टी असूनही ते फक्त कमरेभोवती पांढरे स्वच्छ धोतर, खांद्यावर उपरणे लपेटत आणि कणखर होते. शरीर कणखर असल्यामुळेच तो अतिरिक्त प्रवास, शारीरिक दगदग, जागरण कशाचीही तमा न बाळगता त्यांचा दिनक्रम पहाटे 3:30ला चालू होत असे.
शुचिर्भूतता फार कडक असे. सूर्यनमस्कार हा त्यांचा आवडीचा व्यायाम प्रकार होता. ह्या परिपूर्ण व्यायामामुळे सर्वांगाला व्यायाम होऊन पचनक्रिया स्वच्छ राहते हे ते म्हणत. ह्याशिवाय भक्तांची मने ते सांभाळत असत. सामान्य भक्तांप्रमाणे छत्रपती वंशावरही त्यांचे प्रेम होते, कारण परशुरामांचे परमशिष्य ब्रह्मेंद्र स्वामी छत्रपती शाहू महाराजांचे आदर व प्रेम करणारे राजगुरू होते. आताही जिव्हाळ्याचे तेवढेच संबंध त्यांचे सातारच्या छत्रपती घराण्याशी आहेत. सातारा भागात श्रीजींची भेट असेल तेव्हा छत्रपती घराणे श्रीजींना श्रीगुरूच्या सन्मानानेच आमंत्रण देत असत. एकदा सपरिवार महाबळेश्वरला जाताना प्रतापगडला भेट ठरली. राणी सरकारांनी तिथे पायथ्याशी छोटा शामियानाच उभा केला. श्रीजी आसनस्थ झाल्यावर सुमित्रा राजे व इतर उपस्थित बसले. बाबासाहेब पुरंदर यांनी शाहिराच्या वेशामध्ये छत्रपती शिवाजीराजे आणि अफजल खानाच्या भेटीचे वर्णन केले. ते वर्णन वाचून दाखवले आणि उपस्थितांना इतिहासाचा पुनःप्रत्यय घडवला. श्रीजींना गडावर चढण्याचा त्रास नको म्हणून राणीसाहेबांनी गडावरूनच भवानी मातेची मूर्ती नगारा तुताऱ्यांच्या निनादात वाजत गाजत पालखीतून शामियानात आणवली. श्रीजींनी विधिवत मातेचे पूजन केले, दर्शन घेतले आणि राणीसाहेबांच्या नित्यपूजेतसुद्धा शिवाजी महाराजांचा स्फटिकाचा बाण होता. ज्या ज्या वेळेस श्रीजी त्या भागात जात तेव्हा ते तिथं दर्शनाला जात. जेव्हा राजगाड्यात ते दर्शनाला जात तेव्हा ढोल ताशांच्या गजरात श्रीजींचे स्वागत होई. राजस्नुषा दरवाजामध्ये औक्षण करत, राजपुत्र हाताला धरून अदबीने पायघड्यांवरून त्यांना आत नेत. शाही पाद्यपूजेचा थाट मोठा दिव्य असे. प्रतापसिंहांना तर सुमित्रा राजेंनी श्रीजींच्या पदरातच टाकले होते. यावरून पिढ्यानपिढ्या भगवानांच्या खास भक्तांचा आणि छत्रपती घराण्याचा अन्योन्य संबंध आहे हे कळते. आपल्या अवतार कार्यात त्यांनी कधीही चमत्काराला स्थान दिले नाही, पण तरीसुद्धा भक्तांना चमत्कार वाटावे असे ईश्वर नियोजित योगायोग मात्र खूप घडवले. भार्गव रामांचा जय जयकार असो, श्रींचा जय जयकार असो.